तर राम राम मंडळी, सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज दिनांक 29/6, 29 जून 2025 रोजी आपली भाताची आवणीला सुरुवात करायची आपल्याला. तर शेताकडे झालं आपण, पाऊस कमी आहे आज जरा. हा आपला पोशाख, आजचा रेनकोट घातलाय आणि आज भाताची लावणीला सुरुवात करायची. तर जवळजवळ आपल्याला 30 एक दिवस झाले भाताचं रोप पेरून. तर आता भाताचं रोप लावायला आलंय, म्हणजे उपटून त्याची आवणी करायची आपल्याला, म्हणजे त्याची लागवड करायची. तर चला, कशा पद्धतीने आपण भाताची लागवड करतोय ते नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. तुमच्याकडे भाताची अजून आवणी आली का नाही ते पण कॉमेंट करून सांगा. आमची भाताची रोपं कशी काय ते तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितली. आज त्याचे मूठ केवढले निघतात ते पण तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल. तर चला, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल आणि अजूनही तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे, जी घंटी आहे, ती दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर लगेचच तुम्हाला बघायला भेटेल. बघा, आपली मागं शेळी पण चालली मस्त, तिला पण कोट शिवला आपण गोणी आहे बघा, भाताची पिशवी गोणी आहे, तिचा कोट शिवला आहे, जेणेकरून तिला दिवसभर पावसात थंडी वाजणार नाही आणि पाऊस तिच्या शरीराला लागणार नाही. अशी काय आपली आयडिया, शेळीला पण कोट शिवला आपण. तर चला, तुम्ही तर मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू करा. जाऊयात आता आपण थेट शेताकडे, बघा भाताचं रोप खणायला सुरुवात करायची आपल्याला. पाऊस कमी असला तरी या शेताकडचं वातावरण आहे बघा, रस्त्यानं भरपूर पाणी चालू आहे आणि सगळीकडेच हिरवीगार झाडी झाली. हे बघा मित्रांनो, ही पण एक रानभाजीच आहे. हिचं नाव कोणाला माहीत असेल तर कॉमेंट करून सांगा. या रस्त्याला आपल्याला भरपूर साऱ्या रानभाज्या असतील, सगळी हिरवीगार झाडी आणि मस्त वातावरण आहे. तर हे इकडं खाली तुम्हाला काल दाखवलं मागच्या व्हिडिओमध्ये, इकडं लोकांच्या आवण्या झाल्यात. तर आपली पण आज सुरुवात आहे. चला, आज रविवार आहे, चांगला दिवस आहे आणि चांगली सुरुवात. अजून त्या टेकडीवरती पण आपलं शेत आहे, त्या टेकडीच्या तिथं खाली, तिथं पण आपल्याला आवणी करायला जावं लागेल. अजून 8 दिवसांनी ते रोप बारीक आहे जरासे आणि हे रोप जरा मोठं झालं आहे, कारण हे आपण खतावर जास्त गांडूळ खत टाकलं होतं, सेंद्रिय एकदम गांडूळ खताचा बेड तयार केलेला आहे आपण, त्याच्यावरती लावलं होतं, त्याच्यामुळं हे रोप चांगलं झालं होतं. तर काल पण आपण गांडूळ खताचा बेड भरलेला आहे, बघा अर्धा भरून झालाय, मस्तपैकी भूस टाकलाय, सडलेला पाचोळा टाकलाय. तर हे वावर काल कोरडं झालं होतं, पण रात्री भरपूर सारा पाऊस झाला, त्यामुळं वावर भरपूर भरलंय. आणि आपण सकाळी चक्करला आलो तेव्हा पण भरपूर पाणी होतं, आता कमी झालंय, कारण आता वरती बघू शकता तुम्ही पाणी कमी, पाणीच पाऊस पडत नाही. तर हे राब आपल्याला खोदायचं आहे.
ह्या वावराची आपल्याला आवणी घ्यायची. तर सकाळी आपण आलो होतो तेव्हा एक मूठ काढला होता. बघा, हा मूठ आपण सकाळी काढलेला आहे. भरपूर मोठ आलेत. आपल्याला आता इथून सुरुवात करायचं आहे. भरपूर भारी असा राब झाला आहे. आपण गांडूळ खत टाकलेलं आहे खाली सर्व. तर चला या मित्रांनो, आवणी करायला सुरुवात करू.
तर चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता आपण आता भाताचा रोप खणायला घेऊ. हे बघा, एक एक काडी अशी उपटायची असते, एकदम बारीक बारीक काड्यात आणि मुठावरती रोप आलेले. एक मुठ तसा आपण बाजूला काढून ठेवलायच. तसा एक एक काडीनं आपण रोप खणायला सुरुवात केली फायनली. तर वारा पण खूप चालला होता आणि पाऊस उघडला असल्यामुळे भात लावणीला एकदम मस्त वाटतंय. पाऊस असल्यावर खूप आबळ होते, पाऊस पाणी, त्याच्यामुळं पाऊस उघडलं तर म्हटलं पटपट पटपट असं रोप खणून घेऊ. पहिल्यांदा दोन्ही हाताने खणलं, नंतर काय आपल्याला दोन्ही हाताने काही जमत नव्हतं, मग एक हातानेच खणलं. तर हे बघा, हवेनं मस्तपैकी राब आहे आपला, भारी आला होता. तर हे आहे आपलं ओम श्रीराम हे 125 नंबर दप्तरी भाताचं बियाणं. तर मागं शेळी लावली होती चरायला आपण, तर तेच पटपट पटपट खणून एक दोन असं मूठ काढून घेऊ म्हटलं आपण पटपट. अजून आई ते यायचेत, अजून दोन माणसं सांगितलेत भात लावायला. तर हे भात आहे ना आपल्याला दोरीत लावायचं आहे. तर चला, मुठा जो आपला मूठ झाला हातामध्ये, आता तो धुवून आणि बांधायचा. तर कसा बांधतात ते पण तुम्हाला पुढं दाखवेल मी. तर अशी गबाळ बिबाळ काहीच नाही रोपामध्ये, रोप एकदम भारी आहे. गांडूळ खत टाकलं होतं आणि घाण बिन नाही, त्याच्यामुळं खणायला एकदम सोपं जातं आहे. तर अशी एक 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 काडी पकडून आपल्याला हे भाताचं रोप खणावं लागतं. त्यानंतर याची लागवड पुढं तुम्हाला बघायला भेटेलच, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. त्यानंतर आपल्या मुळ्यांना जी माती असते ती धुवून एकदम स्वच्छ धुवून आणि मस्तपैकी असं आडा मारून अशी मूठ बांधायचा असतो. तर हा झाला आपला एक मूळ बांधून. तर असं पटपट पटपट करून मित्रांनो आता काही उशीर नाही होत आपल्याला, एवढं भाताचं रोप आज खणून टाकायचं आहे. म्हणजे खणणे म्हणजे उपटून टाकायचे, उपटून म्हणजे मूळ बांधून टाकायचं मित्रांनो. तर अशी भात आवणी असते मित्रांनो. भात आपल्याला खायला ताटामध्ये खूप भारी वाटतं, पण त्याच्यामागे शेतकऱ्याची जी कष्ट आहे, मेहनत आहे ती खूप मोठी असते मित्रांनो. 4 महिने त्याला या भात लागवड, कापणी हे सर्व करावं लागतं. तर आता आपण जवळजवळ महिना झाला रोपं पेरली होती, त्यानंतर ही आवणी केली, त्याच्यानंतर.
तर चला, तर सुरुवात तर केली आपण, तुम्ही बघितलं. चला, व्हिडिओ काढून जमणार नाही, आपण पटक्यात मोबाईल ठेवू, पटपट पटपट खणून घेऊ, रोप उपटून घेऊ म्हणजे, आणि उद्या ह्या वरच्या वावरामध्ये लावायचे आपल्याला. चला, ट्रॅक्टर चिखल करायला लागेल, परत आपण खणून घेऊ. अजून माणसं येतात आपण करू, तर मग पटपट आपण काम करून घेऊ. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघा.
तर आपण सकाळी लवकर आलो होतो, त्यानंतर आई पण आली, आम्ही दोघांनी मिळून एवढं रोप आपलं खणलं होतं. त्या बघा अजून पण पाऊस नाही आला, पण थोडं थोडं पाऊस गळतोय आणि आई इकडं रोप खणते. एवढं रोप आपण सकाळपासून खणलं. हे बघा वरती ढग आहेत पण पाऊस नाही, एकदम वातावरण छान आहे, निळमळ आकाश आहे. तर हे बघा आई असं रोप एक एक काडी धरून असं रोप उपटायचं असतं मित्रांनो. आणि ते मागं असं हात मागं केल्यानंतर ते ॲटोमॅटिक त्याच्या मुळ्या धुवून जातात. त्या जी माती असते ती धुवून म्हणजे आपल्याला मूठ धुण्यासाठी सोपं पडतं. असं करून यंदा मित्रांनो भाताची रोपं ना खूप पातळ झाले, ते बघा काही पिवळे झालेत, पातळ झाले, पाऊस जास्त पडल्यामुळं लवकरच पावसाने सुरुवात केली. तर असं हे आई पटपट असं दोन दोन्ही हाताने भाताचं रोप खणते. बऱ्यापैकी मूठ बांधल्या जाऊ तिने, लय पटक्यात खणलं आहे भात. तर असं हे भाताची अवनी मित्रांनो तुमच्याकडे चालू झाली का नाही ते कॉमेंट करून सांगा. आमच्याकडे तर चालू झाली आहे. तर असं हे मस्तपैकी धुवून घेतलं आईने आणि आता त्याला कसा मूठ बांधायचा हे बघा मित्रांनो, असं हे घेऊन त्याला गोड लाडा मारून इथं टोचायचं असतं. तर अशा पद्धतीने ह्या भाताचा मूठ बांधतात मित्रांनो आमच्याकडं. तर चला बऱ्यापैकी खणून झाल्यानंतर मित्रांनो आपण ट्रॅक्टरवाला बोलवला आपला. हे ट्रॅक्टरवाला आला चिखल करायला, कारण बैल नाहीत आपल्याकडे, त्याच्यामुळं ट्रॅक्टर बोलवलं आहे. बैल आहेत पण चुलत्याची पण आवणी झाल्यामुळं ट्रॅक्टरने आपण चिखल केला आहे. बघा रोपाची जागा पण चिखल केली. असं आपले हे मधुकर धातू ट्रॅक्टरवाले मस्तपैकी आपला दोन वावरांचा चिखल करून गेला. चला मित्रांनो आता भात लावायला सुरुवात केली आपण. मस्तपैकी आपल्याला दोरीत भात लावायचं होतं, तर एक दोरी पार त्याला दोरी बांधली होती आणि ते करून आपण पटपट असं त्या दोरीला अशी जागजागी खून केलेली होती, त्या खुणावर लावायचं होतं जेणेकरून आपला भात सरळ रेषेत दिसेल. तर असं तुमच्याकडं पण भात लावतात का ते पण कॉमेंट करून सांगा. बघा आमच्याकडं असं दोरीमध्ये मस्तपैकी आम्ही भात लावतोय. तर आपली घरचे तीन माणसं, भाऊ पण आला आवनीसाठी मुंबईवरून गावाला, दरवर्षी ते पण येतात आवनीला. त्यानंतर दोन माणसं रोजानी सांगितलं मित्रांनो. तर आमच्याकडे आता 300 रुपये सध्या रोज आहे, भाकर आपलीच 300 रुपयाने दोन माणसं आपण भात लावायला सांगितलं. तर हे बघा मित्रांनो एकदम सरळ रेषेत आणि त्या चिरगुट जिडं आहे तिथं भात लावायचं आपलं काम चालू आहे मित्रांनो.
तर असं एक एक करून आपल्याला निम्मं वावर आपलं लावून झालेलं आहे. तर अजून आपल्याला भरपूर सारं मागं लावायचे वावर. तर अशा लावल्याने मित्रांनो, दोरीत लावलं तर मग हवा खेळती राहते, भाताचा चूड मोठा होण्यास मदत होते मित्रांनो. त्याच्यामुळं आपण दरवर्षी ह्या वावरामध्ये दोरीतच भात लावतो मित्रांनो. तर अशी आपली मित्रांनो भात लागवड एकदम पटपट अशी करून घेतली मित्रांनो दोरीच्या साहाय्याने. तर मस्तपैकी छान असं आपलं वावर आता मोकळं भाताचं दिसू राहिले. तर हवा पण चालू होती आणि मस्तपैकी पाऊस उघडल्यामुळं पटपट असं भात लावणे आपली शक्य झाली मित्रांनो. तर असं फायनली मित्रांनो आपलं वावर कंप्लीट झालं मित्रांनो.
ते बघा, दोरीमध्ये एकदम चार सूत्री पद्धतीने लागवड केलेली आहे मित्रांनो. तर अशी मित्रांनो आपली भाताची आवणी सुरू झाली. तर राहिली अजून थोडीशी. तर तुमच्याकडं भाताची रोपं लावायला आली का नाही ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि आपलं भात कसं लावलं आहे ते मात्र नक्की कॉमेंट करून सांगा. चालतं मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब जर नसं केलं तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये.